व्हेरी व्हेरी गुड मॉर्निंग मित्रांनो. सकाळ साडेसहा वाजलेले आहे. तर रुद्र उठलेला आहे आणि त्याने मला पण उठवलेलं आहे. रुद्र रोज माझ्या अगोदर उठून मला रोज उठवतो. तर मी उठून घराबाहेर आलो तर घराबाहेरचं वातावरण पाहू शकताय. सकाळ सकाळचं एकदम प्रसन्न वातावरण असतं. खरं जबरदस्त वातावरण असतं.
तर गावाकडे सकाळचं वातावरण कोणाला आवडतं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर रुद्र पण पाहू शकतात माझ्या मागं आहे, मी सोनाली शोधत आहे. तर रुद्र पण माझ्या मागे मला रु- सोनाली शोधू लागत आहे. तर सोनाली फायनली स्वयंपाकरूममध्ये आम्हाला सापडलेलं आहे. सोनाली सगळं स्वयंपाक उरकून आंघोळ करून खारे घेऊन बसलेले आहे, कारण की आज तिच्या प्रॅक्टिकल आहे, त्यामुळं तिने आज लवकर आवरलेलं आहे. तर सोनाली फायनली मी प्रॅक्टिकलला सोडण्यासाठी कॉलेजला चाललेलो आहे. तिचा साडेआठ ते तीन वाजेपर्यंत प्रॅक्टिकल आहे. तर तिला मी फायनली तिथं कॉलेजला सोडून तिला बेस्ट ऑफ लक दिलेला आहे आणि तिला सांगितलेलं आहे मस्तपैकी डबा खायचा, टेन्शन घ्यायचं नाही, तर कॅन्टीनला वडापाव खायचा, मस्तपैकी प्रॅक्टिकल द्यायचा. आणि मी तिला सोडून घरी आलेलो आहे. तर घरी आल्यानंतर मला रुद्र सांभाळायचं काम लागलेलं आहे. मी काही वेळ रुद्राला सांभाळायला आहे आणि त्याच्यानंतर मला शेतामध्ये जायचं आहे.
तर मी शेतामध्ये आलेलो आहे. शेतामध्ये मला मका फवारायची आहे. मकावरती खूप आळ्या पडलेल्या आहेत, त्यामुळे मी आळ्याचं औषध घेऊन आलेलो आहे आणि मला पुन्हा सोनालीला आणण्यासाठी जायचं आहे तीन वाजता.
परंतु मला सोनालीचा कॉल अडीच वाजता आला की माझं प्रॅक्टिकल झालेलं आहे, मला घ्यायला आहे. तर मी फायनली अडीच वाजता कॉलेजला गेलो तिला घेण्यासाठी. तिला घेऊन मी चाललो असताना मला तिने ते खूप प्रश्न विचारले, जे की काल परवा विचारले होते की रुद्र काय करतोय, तो तिने काही खाल्लं का, तो झोपला का, तो रडला का, वगैरे वगैरे खूप असे प्रश्न काही विचारले. तर फायनली आम्ही घरी आलेलो. तर पाहू शकतो तर आलेला आहे रुद्र हा सोनालीकडे धावतच आलेला आहे. तर ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले सबस्क्राईब करा आणि आपल्या इंस्टाला फॉलो नक्की करा.